नमस्कार, मातृभूमी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
वेलिंग्टन शाळेच्या सामाजिक उपक्रमाची गावागावात चर्चा. पाहूया बातमी सविस्तर. नांदेड शहरातील वेलिंग्टन इंटरनॅशनल स्कूल व वेलिंग्टन विद्यालय या नामवंत शाळेने नुकताच एक सामाजिक उपक्रम ग्रामीण भागात राबवला आहे. येणाऱ्या बावीस तारखेला संपूर्ण भारताचे लक्ष ज्या अयोध्येकडे लागले आहे, त्या रामललाच्या प्राणप्रतिष्ठेचा दिवस जवळ आलेला आहे. या शाळेने ग्रामीण भागातील अनेक गावात जाऊन हा आनंद दिवस आपण कशा पद्धतीने साजरा करावा व त्याविषयीची माहिती व अक्षदा वाटपाचे कार्य या शाळेतील मुलांनी केले आहे.
जय श्रीराम. बावीस जानेवारी अयोध्यामध्ये राम मंदिराचे उद्घाटन आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या घराबाहेर सुंदर रांगोळी काढा, संध्याकाळी दिवे लावा, रामाची पूजा करा. हे घ्या पत्र, याच्यामध्ये माहिती आहे. ही घ्या अक्षदा, ही अक्षदा तुम्ही रामाची पूजेमध्ये ठेवा. जय श्रीराम.
अनेक गावातील गावकऱ्यांनी या शाळेच्या सामाजिक उपक्रमामध्ये सहभागी होऊन शाळेचे कौतुक केले आहे. शाळेच्या या सामाजिक उपक्रमाची सध्या सर्वत्र चर्चा आहे.